श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व गुरुभक्तांना माझा नमस्कार. उद्या श्री गुरुपौर्णिमेचा खूप मोठा आणि एक महान दिवस आहे. हा दिवस प्रत्येक गुरुभक्तांसाठी खूप जास्त आनंदाचा तसेच भाग्याचा दिवस असतो, कारण प्रत्येक गुरुभक्त पूर्ण वर्षभर या दिवसाची अगदी मनापासून वाट पाहत असतो. अनेक गुरुभक्तांचे मला वारंवार असे प्रश्न येत आहेत की मागच्या कालावधीमध्ये आम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण करू शकलो नाहीत, तसेच श्रवण करू शकलो नाहीत किंवा श्री गुरूंची जास्त प्रमाणामध्ये सेवा करू शकलो नाहीत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही गुरूंची सेवा नक्की कशी करावी, पूजन कसे करावे? तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची सेवा कशी करावी हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. सर्वप्रथम आपल्याला काय करायचे आहे, उद्या म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रातःकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल त्या मूर्तीवर यथाशक्ती गंगाजलाने किंवा शुद्ध जलाने अभिषेक करावा. तसेच पंचामृत स्नान त्यांना घालावे. नंतर त्यांना शुद्ध चंदन किंवा सुवासिक चंदन तसेच सुवासिक अत्तर अर्पण करावे. यथाशक्ती वस्त्र अर्पण करून एकशे आठ तुळशीपत्र किंवा बेलपत्र अर्पण करून त्यांचे अर्चन करावे. धूप, दीप, नैवेद्य आणि महाआरती करावी. सर्वात शेवट आपण त्यांची मनोभावाने प्रार्थना करायची आहे. प्रार्थना अशी करायची आहे, हे गुरुदेवा, आपण दिलेल्या बुद्धीप्रमाणे, शक्तीप्रमाणे आणि श्रद्धेप्रमाणे यथाशक्ती आम्ही आपली सेवा केलेली आहे. कळत नकळत या सेवेमध्ये आमच्याकडून काही चूक झाली असेल तर दयाळूपणे, मायाळूपणे क्षमा करून घ्यावी. जीवनभर वर्षानुवर्ष आमच्या हातून अशीच सेवा करून घ्यावी अशी प्रार्थना करून त्यांना साष्टांग दंडवत घालावा. साष्टांग दंडवत घालून झाल्यानंतर आपल्या सर्व कुटुंबासहित यथाशक्ती त्यांचं नाम घ्यावं, भजन करावं किंवा आपल्याला यापैकी कोणतीच सेवा शक्य नसेल तर यथाशक्ती दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा यथाशक्ती जप करावा आणि आपला दिवस अगदी आनंदात घालवावा. श्री स्वामी समर्थ.